आज LIVE आलो आपण, काही विशेष बातम्या नाहीत, आपण थोडीफार चर्चा करू. आपले प्रेक्षक आदरणीय मंडळी काही मॅसेज टाकतात, त्या मॅसेजवर बी आपण थोडीफार चर्चा करू. जे पाहत असतील त्यांनी मॅसेज टाका, म्हणजे त्याच्यावर आपल्याला बोलता येईल. दोन तीन विषय आहेत आपले, समजा एक नगरपालिका निवडणुका येणाऱ्या, मेहकर शहरातला अतिक्रमण विकास आणि पावसाळा जवळ येत आहे, म्हणजे पीक पाणी पीक पाणी वगैरे ख खतं बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू हो होतच आहे, होणार आहे समजा. आणि दरवर्षीच पीक कर्ज वेळेवर मिळत नाही, खते बियाणे महाग भेटतात, दांगडो होतो, असे वेगवेगळे विषय आहेत आपले. तर तुम्ही मॅसेज टाका, त्यानुसार आपण बोलू थोडंफार. विशेष एक महत्त्वाचं, सर्व लोकांचे आभार मानतो मी, कारण आभार बी कधी मानले पाहिजे माणसांना. जर चांगलं सहकार्य मिळत असेल तर आभारसुद्धा मानले पाहिजेत. आपले जे आदरणीय प्रेक्षक मंडळी आहे त्यांचा अतिशय चांगला प्रतिसाद या अलीकडच्या काळापासून <clears throat> आपल्याला मिळत आहे आणि आपणही त्यांच्या काही मागण्या असतील, काही त्यांच्या मनातले विचार असतील, ते तंतोतंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. काही बातम्या आपण दाखवू शकत नाही समजा, तो भाग वेगळा आहे आणि त्या दाखवणार बी नाही. एक चांगला दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण बातम्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मेहकर शहरातील अतिक्रमण मोहीम आता ही थोडं थंड बस्त्यात पडली आहे. त्याचं कारण असं आहे की बहुतेक अतिक्रमण निघालेलं आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापासून तर गजानन महाराज मंदिराच्या पलीकड <clears throat> जिथपर्यंत नगरपालिकेची हद्द आहे तिथपर्यंत त्यांनी मोजमाप केलेलं आहे, अतिक्रमण पाडलेलं आहे आणि रस्त्याच्या कामाला बी त्यांची सुरुवात झालेली दिसते आपल्याला हळूहळू. जलद गतीनं सुरुवात नाही आहे, ज्या जलद गतीनं त्यांनी अतिक्रमण पाडलं त्या जलद गतीनं विकासाची सुरुवात होताना आपल्याला काही दिसत नाही. पण असू द्या, शासकीय कामं असतात, काही निधी असतो, काही मजूर वर्ग असतात, वेळेवर भेटतात नाही भेटतात, त्याच्यामुळं मग काही का होणं पण उशिरा पाशिरा का होणं पण ते कामं व्यवस्थित चालू आहे आता विकासाची, असं म्हणणं आहे त्यांचं. आणि लोकांना जागा मिळाल्या नाही, हा फार गंभीर प्रश्न आहे. एक दोन महिने होत आले आता, या दोन जूनला बहुतेक दोन महिने होतात आता, एप्रिल मे जून दोन महिने होतात. अनेक लोकांना जागा देण्याचं आश्वासन नगरपालिकेनं दिलेलं होतं, मात्र त्या जागा लोकांना मिळालेल्या नाही. लोक पालं टाकून छोटा मोठा आपला व्यवसाय करतायत.
मात्र ते पालं बी काही दिवसांनी बसणार नाही, कारण रस्त्याचं काम चालू व्हायला लागलं, ते पालं बी तिथं बसवता येणार नाही त्याला. आता मॅसेज टाका तुम्ही, म्हणजे आपण त्या विषयावर बोलू थोडंफार. कोणाच्या मनात काही असलं तर आपण चर्चा करू. लोक पाहतात, भरपूर लोक पाहतात आपलं चॅनल, त्याच्यामुळं मॅसेज टाका, त्या विषयावर आपण चर्चा करू. तर पालं वगैरे टाकून सध्या चालू आहे, पण नगरपालिकेनं मुख्याधिकारी साहेब जे आपले कर्तव्यदक्ष रामराजे कापरे साहेब, ते लवकरच काहीतरी गाळेधारकांसाठी किंवा गोरगरिबांसाठी ज्यांची दुकानं गेली त्यांच्यासाठी काहीतरी करतील अशी अपेक्षा अजूनही जनतेला आहे. मात्र गाळ्याची तशी हालचाल होताना आपल्याला काही दिसत नाही. कुठं व्यावसायिकांची बैठक झाली नाही, कुठं द जागा देणार हे निश्चित अजून अजून अधिकृत झालं नाही. कोणी बसस्टँडकडं म्हणतंय, कोणी जानेफळ फाट्याकडं म्हणतंय, असे वेगवेगळ्या चर्चा येतात सध्या, त्याच्यामुळे निश्चित अजून काही झालं नाही. आणि कापरे साहेब लवकरात लवकर करतील अशी एक लोकांना एक आशा आहे, पण ती आशा निवळल्याचं दिसत आहे आपल्याला. कारण दोन महिने झाले अजूनही कुठंही लोकांचा ठाव ठिकाणा लागलेला नाही. जिथं जागा मिळेल तिथं लोक आपापला व्यवसाय करत आहे. आता पावसाळा सुरू होत आहे, पावसाळा सुरू झाला की अतिशय लोकांची घाण होणार आहे. कारण व्यवसाय करायचा म्हणल्यावर दुकानं टाकणे, नवीन गिरायकाला सांगणे इथं दुकान आहे आमचं, तिथं दुकान आहे आमचं, म्हणजे त्याला भरपूर वेळ जाणार आहे. तर सर्वांची जनतेची मागणी आहे. आता जनते खाज खाजगीमध्ये बोलतात, जनता म्हणजे सर्व मंडळी खाजगीमध्ये बोलतात व्यवसाय, किंवा साहेबांना आम्हाला लवकरात लवकर जागा द्यायला पाहिजेत. आता हे आम्हाला बी वाटतं द्यायला पाहिजेत, तुम्हाला बी वाटतं द्यायला पाहिजेत, पण साहेबाला वाटतं का नाही हे महत्त्वाचं आहे ना. आणि त्यांची अंतर्गत काही हालचाल चालू असेल समजा जागा देण्याची, तुम्ही मॅसेज टाका म्हणजे मला त्या विषयावर बोलता येईल. आणि मॅसेज हे सर्व मंडळी पाहतात, आपले अधिकारी कर्मचारी वर्ग वर्ग पाहतात, त्यामुळे तुम्ही मॅसेज टाका. आणि जे व्यवसाय घेतात त्यांना एक विषय आहे की बा त्यांनी एकत्रित यायला पाहिजेत आणि एकत्रित येऊन एकदा साहेबाची भेट घ्यायला पाहिजेत की साहेब आता दोन महिने झाले बा, पावसाळा जवळ येत आहे ना, आम्हाला जागा देता नाही देता, कुठं देता, जागेचं नियोजन कसं आहे, किती बाय कितीची भेटेल, कॅबिन कोण बांधून देणार, तुम्ही देणार का आम्ही करणार, असे वेगवेगळे विषय लोक खाजगीमध्ये बोलतात. पण खाजगीमध्ये बोलून प्रश्न सुटत नसतात. तुम्हाला मुख्याधिकारी साहेब यांच्याशीच बोलावं लागेल. मुख्याधिकारी साहेब चांगले आहेत, सगळ्याची बाजू समजून घेतात ते, त्याच्यावर मार्ग बी काढतात शंभर टक्के. पण तुम्ही जर त्यांच्यापर्यंत जाणारच नाही, त्यांना काही बाजू माहीत होणारच नाही, तर त्यांना समजेल कसं? आता एक दोन जण समजा जात असतील, दोन तीन जण तिथं जात असतील, विचारत असतील, मग व्यावसायिकांनी का जायला नाही पाहिजेत? ज्यांना जागा आवश्यक आहे, ज्यांची परेशानी होत आहे, काहीचे धंदे थोडेफार चालू येतं, पावसाळा आला की ते पाल गिल भिजते, माल भिजते, त्याच्यामुळं मालवाले लोक काही माल भरून नाही राहिले, तर जागा भेटेल का नाही, माल आणावं का नाही, नुकसान होईल, असं वेगवेगळ्या चर्चा येतात.
बरं, हा झाला एक व्यावसायिकाचा विषय. म्हणजे जे नेतृत्व करणारे लोक असतात, म्हणजे राजकीय लोक असो, संघटनेचे लोक असो, सामाजिक कार्यकर्ते असो, जे काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी नेतृत्व करत असतात. आता समजा एखादा मोर्चा काढला की तो कोणाच्या नेतृत्वाखाली काढला हे तिथं जाहीर होत असते. सभा असली, कार्यक्रमाचे अध्यक्ष असते, उद्घाटन असते, असे वेगवेगळे तिथं त्या याच्यामध्ये असतात. मग व्यावसायिकाची बाजू घेण्यासाठी एखादं नेतृत्व मेहकरातलं अजून पुढं का आलं नाही? केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांनी अगोदर जाहीर केलेलं आहे की मी गाळे देण्यास तयार आहे, दोनशे गाळे देणार आहेत ते, त्यांनी नेतृत्व पुढं केलेलं आहे त्यांचं. पण हे जे गोरगरीब लोक आहेत यांचा काय म्हणतो आपण त्याला की यांची मागणी, यांचे विचार मुख्याधिकारी साहेबापर्यंत पोहोचण्यासाठी एखादं नेतृत्व अजून समोर का आलेलं नाही, हा फार मेहकरमध्ये चिंतनाचा विषय आहे. विषय आपला कोणत्याच पक्षावर नाही, विषय आपला कोणत्या संघटनेवर नाही, विषय आपला सामाजिक कार्यकर्त्यावर नाही, हा फार चिंतनाचा विषय आहे. आणि जनता जनार्दन एवढी हुशार आहे की ते बरोबर ध्यानात ठेवू नये की आपल्या कामी कोण आलं होतं, कोण आलं नव्हतं. ज्या माणसाला किंवा ज्या नेतृत्वाला एक जनतेसाठी काहीतरी करण्याची इच्छा असते किंवा मी गोरगरिबांसाठी काहीतरी करतो, धावपळ हो किंवा काही मागण्या हो त्यांच्या मोर्चे आंदोलनं, त्यांना ही संधी आजची चांगली आहे. पण समोर येणारं कोणच नाही. मग लोक असे संभ्रमात येतात की आपण कोणाच्या पाठीमागं उभं राहावं. आता एक महाविकास आघाडी, महायुती, मनसे वगैरे भरपूर पक्ष आहेत आपल्या इथं इथं, पण लोकांचे संभ्रमात येतं की बा आमच्यासाठी कोणी अजून पुढं होऊन नाही राहिलं, आम्ही कोणाच्या पाठीमागं राहा, आम्हाला जागा कधी भेटेल, अशा वेगवेगळ्या चर्चा लोकांच्या मनामध्ये सुरू येतं. लोक खाजगीमध्ये बी बोलतात. कारण मी अगदी सामान्य माणसापासून तर वरिष्ठापर्यंत एक माझे संबंध म्हणा किंवा मी त्या चळवळीमध्ये राहत असतो. म्हणजे गोरगरिबांच्या समस्या अडचणी मग समजतात, मोठ्या लोकांच्या बी माहीत होतात. मग एखादं नेतृत्व असं पुढे येऊन का नाही राहिलं? आणि विरोधासाठी यायचं नाही आपल्याला, आपल्याला कशासाठी यायचं आहे आता की अतिक्रमण हा मुद्दा डोक्यातून काढून टाका. ते पडलंय पाडलंय काय जे असेल ते, कोणाचं पडत आहे कोणाचं राहिलेलं आहे. आणि मग या लोकांना जागा मिळवण्यासाठी तर समोर या. आता अतिक्रमण पाडताना लोक पुढं आले नाही, बरोबर आहे त्यांचं की बा लोक नाराज होतात, शासकीय कार्यक्रम आहे, अतिक्रमण शंभर टक्के पडणारच आहे, आपण पुढं झालो तर लोकांचा रोष आपल्यावर येईल की आपण पुढं होऊन बी आपलं अतिक्रमण हे वाचू शकले नाही, असे अनेक प्रश्न कोणाच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतात आणि ते साहजिक बी आहे, ते काही विषय नाही, काही डोळ्यावर येत नाही सहसा कोणी. मग आता समोर यायला काय अडचण आहे? लोकांना जागा मिळवून देण्यासाठी मुख्याधिकारी साहेब जेव्हा मोर्चा काढला होता काही व्यावसायिकांनी, म्हणजे रवी शेठ अग्रवाल, कैलास भाऊ चनखोरे, मला वाटतं किशोर भाऊ गारोळे बी होते. म्हणजे भरपूर एक सर्व सर्व मिळून एक मोर्चा काढला होता आणि शहरामधून सर्व मंडळ मंडळी फिरून मोर्चा एक अडीच ते दोन अडीच हजार लोक असतील त्यावेळेस, व्यावसायिक लोक. अतिक्रमण पाडू नका किंवा एक काहीतरी जागा सोडा अशी मागणी मुख्याधिकारी साहेबाकडे केली होती त्यांनी. मात्र त्याचं काय त्या यश मिळालं नाही, अतिक्रमण पडायचं पडलं. मग तसं आता हे लोक एक एकत्रित का येत नाहीत की बा तुम्ही या लोकांना जागा कधी देणार? दोन महिने होऊन गेले, अजून या लोकांना जागा नाहीत. आणि दुसरा एक विषय असा आहे की काही ठळक ठिकाणचं जे अतिक्रमण आहे ते अजून निघालेलं नाही. अनेक लोक खाजगीमध्ये बोलतात की बा आमचं पाडलं मग हे काऊन नाही पाडून राहिले तुम्ही, खाजगीमध्ये बोलतात. आता ते प्रत्येकाचा वेगवेगळा विषय येतो, ते लय अति खोलातल्या येतात विषय येतो. आणि शेवटी नियम असतील काही, आपण थोडं म्हणू शकतो का पाडला नाही, आपला अधिकारच नाही तो. नगरपालिकेचे काही नियम असतील, कोणाचं खरेदी खत असते म्हणजे मालकीच्या जागा असतात, कोणत्या सरकारी असते, कोणता वेगवेगळा विषय असते, कोणतं धार्मिक स्थळ असते, एखाद्या वेळेस कुठं अडचणी येतात, कोणाला भूमिहीन करता येत नाही, असे बी काही नवीन नियम सुरू झाले म्हणतात किंवा याचं जर पाडलं तर याला भूमिहीन करता येत नाही, मग ज्यांचं पाडलं त्यांना भूमिहीन केलं ते कुठं गेलं, असे वेगवेगळे विषय जनता जनार्दन ही चर्चा करत असते. तुम्ही मॅसेज टाका, पाहायला लागले भरपूर, पण मॅसेज कोणी टाकून नाही राहिले. बरं ठीक आहे. तर मग अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत मेहकरमध्ये. तर कोणी एखादं नेतृत्व समोर या, या लोकांसाठी काहीतरी धडपड करा. जात, धर्म, पंथ, पक्ष वगैरे हा सध्याचा बाजूला ठेवा. लोकांच्या अतिशय अडचणीत आहेत लोक, परेशानीत येतं, कोणाकडे जावं समजून नाही राहिलं, काय करावं ते समजून नाही राहिलं, तर कोणीतरी यांच्यासाठी समोर या चांगल्या हितासाठी. निव्वळ मुलाखती देऊन, बातमी देऊन प्रश्न सुटत नसतात. काही ठिकाणी मुख्याधिकारी साहेब असो, अधिकारी असो, यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्या चर्चेमधून एक चांगला मार्ग काढून शहराच्या दृष्टिकोनातून विकासात्मक मार्ग काढून जनतेला कुठंतरी जागा भेटल्या पाहिजे, पावसाळा जवळ येत आहे, असं कोणीतरी पुढे या आणि त्यांना जागा मिळाल्या पाहिजेत, या यासाठी प्रयत्न करा. दुसरा विषय, आपण ज्या बातम्या दाखवतो म्हणजे भरपूर बातम्या दाखवतो आपण रोज, तर काही बातम्याची दखल झालेली आहे आपल्या, आणि याचं पूर्ण श्रेय जाते तुमच्या सर्व प्रेक्षकांना. तुम्ही जे चॅनल पाहता, बातम्या फॉरवर्ड करता, त्याच्यावर मॅसेज टाकता, काही लोक अधिकारी बोलत असतील नसतील बोलत, हा नंतरचा भाग झाला, पण तुमचे मनापासून आभार मानतो मी की तुम्ही चॅनलला चांगला प्रतिसाद देत आहेत. वेळात वेळ काढून चॅनल पाहता वगैरे, लाईक करता, शेअर करता किंवा मॅसेज टाकता, जे काय असेल ते. आपल्या दोन तीन बातम्याची दखल झालेली आहे, हळूहळू हो होत असते, एकदम दखल होत नसते ताबडतोब, म्हणजे आता बातमी दाखवली आणि दहा मिनिटात दखल होईल असा काही विषय नसते कोणत्या बातमीचा. काही शासकीय कार्यक्रम असतात, उशीर लागते थोडाफार, सगळंच पाहावं लागते त्या लोकांना. पण एक बातमीची दखल घ्या तुम्ही सगळे की बा ते जे I love Mehkar, मी बातमी दाखवली होती दोनदा ती, पण ते एकदा दाखवली आणि बाकी पेपरला बी घेतली होती, पेपर बी माझा दाखवली होती, पण ती I love यूची पाटी अजून ते नगरपालिकेने काढले. ते मूत्रीघर शौचालयाजवळ त्या मेहकरची पाटी लावली I love मेहकरची. लोक एवढे शांत कसे काही समजत नाही, काही विचारणा बी करत नाही काही.
आणि बाकी गोष्टी धावपळ करतात. मग जिथं काही गरज नसली तिथं मागण्या करतात, आंदोलन करतात, उपोषण करतात. मग अशा चांगल्या कामासाठी समोर कोणी येतच नाही. बा काय करावं आपण आता, आपण तर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, आपल्याला काही विषय नाही त्याच्यामध्ये झालं समजा. आता दुसरा एक विषय असा की आपलं फेसबुक लाईव्ह आहे शंभर टक्के, तुम्ही पाहताच, काही सांगायची काही आवश्यकता जास्त नाही. आपलं यूट्यूबसुद्धा लाईव्ह सुरू झालेलं आहे एक चार पाच दिवसाच्या अगोदर, म्हणजे विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज असं यूट्यूबचं नाव आहे आपल्या. जसं तुम्ही फेसबुक फॉलो करता तसं यूट्यूबला बी सबस्क्राईब करा. काही लोक यूट्यूब पाहतात, काही लोक फेसबुक पाहतात. अनेकांचे मला गावामध्ये सांगले की फंगार साहेब तुम्ही यूट्यूबसुद्धा लाईव्ह करा, पण ते मोबाईलची अडचण होती. काही लोकांनी मदत केली मला, पण काही लोकांनी अजून केली नाही, त्याच्यामुळे मोबाईल सध्या स्टॉप ठेवला. एका जणाचा उसना आणले दोन चार दिवस तेवढं गाव आपलं चालू आहे. ते लाईन गेली आता, थांबा मी दरवाजा एक उघडा करतो आता, दोन मिनिट. दिसतंय, चेहरा दिसतंय, काही अडचण नाही. हे लाईनीचा भरपूर प्रश्न बिकट आहे शिक्षक कॉलनीमध्ये. योगायोगानं लाईन गेली. हे शिक्षक कॉलनीमध्ये भरपूर मोठी वस्ती आहे, बालाजीनगर असेल, संताजीनगर असेल, शिवाजीनगर असेल, भरपूर नगर आहे. दोन अडीच महिन्यापासून हीच परिस्थिती आहे. दिवसा जाते रात्री जाते, दिवसा जाते रात्री जाते, येते जाते येते जाते. लोक ते ग्रुप आहे एक विद्युत कंपनीचा ग्रुप आहे एक, त्याच्यावर मेसेज टाकतात लोक, साहेब लाईन आलीच नाही, मग साहेब सांगतात येते दहा मिनिटात, मग डबल जाते. म्हणजे प्रत्येक वार्डातला असंच चालू आहे. काय मेळे कोणी विचारणा बी करत नाही, त्या एम एस सी बीकडे जात बी नाही, अभियंत्याला बोलत बी नाही. तर मी सांगतो हमेशा तुम्हाला की मॅसेज टाकून प्रश्न सुटणार नाही, तर तुम्हाला कुठंतरी काही बोलावं लागेल दोन शब्द वगैरे, तेव्हा ते मेळ लागेल देऊ. <coughs> नंदकिशोर भाऊ देशमुख आलेला आहे ना, बोलल्याबरोबर लाईन आली. हे नंद डॉक्टर नंदकिशोर भाऊ देशमुख येतं, तुमचे आभार मनापासून. तुम्ही चॅनल पाहता, यूट्यूबला सुद्धा स सबस्क्राईब करा थोडंसं. मी ते दरवाजा लावून घेतो एकदा. ते दरवाजा उघडा होता, दरवाजा लावून घेतला म्हणजे भस्कन कोणी येतात, लेकरं बाळं येतात. डॉक्टर साहेब आता तुम्ही काहीतरी आंदोलन करणार आहे म्हणतात, तुम्ही मॅसेज टाकला फेसबुकवर की सिद्धार्थ खरात साहेब आणि आशिष भाऊ रहाटे यांच्या नेतृत्वामध्ये काहीतरी आंदोलन करणार आहे. अतिशय चांगली गोष्ट वाटली की बा तुम्ही कुठंतरी पुढाकार समाजासाठी घेत आहे. नेतृत्व कोणाचंही असो पण समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, हा विषय आपला हमेशा असतो की बा नेतृत्व कोणाच्या नेतृत्वाखाली काम करा, कोणत्या पक्षाच्या पक्षामध्ये काम करा, पण जनतेचे प्रश्न सुटण्यासाठी काम करा. जनतेचे प्रश्न सुटतात का हे पहा. मेहकरची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे सध्या, आणि एकच मुद्दा की अतिक्रमणधारकांना जागा कधी भेटतात, कोणी समोर येऊन नाही राहिलं, कोणीच असं अधिकृत साहेबाकडे चालले चला पंचवीस तीस जणं घ्यायचे, पन्नास जणं व्यवसाय घ्यायचे, साहेबाकडे जायचं, मिटिंग घ्यायची, साहेब कधी जागा काय, कोणीच येऊन नाही राहिलं पुढं काही.
जाऊ द्या, त्या विषयात जायचं नाही. आपण कुठं होतो तर हां, आपलं यूट्यूब चॅनल बी आहे विदर्भ सत्यजित लाईव्ह नावाचं, त्याला बी सबस्क्राईब करा. त्याच्यावर बी लाईव्ह असतो आपण कंटिन्यू, फेसबुकवर बी लाईव्ह असतो कंटिन्यू. आणि तुमच्या मनातल्या काही बातम्या असल्या तर मला फोन करत चला किंवा मॅसेज टाकत चला. आणि दुसरा विषय, नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत. मेहकरची जे अतिक्रमणकडे लोकांचं ध्यान होतं, अतिक्रमणच्या वेळेस सर्व लोक अतिक्रमणकडे होते, आता लोक नगरपालिकेच्या आरक्षणाकडे येतात. नगराध्यक्षाच्या पदाचं आरक्षण कसं पडतंय किंवा वार्डातलं आरक्षण कसं पडतंय आणि नगरपालिका निवडणुका सुरू कधी होतात, हे अतिशय बरोबर आहे. लोकांचं बरोबर आहे. अडीच तीन वर्ष झाले निवडणुका नाही तर नुसते पक्षाचे झेंडे घेऊनच सतरंजा घेऊनच लोक फिरायला लागले. तर आपलं गावरानी भाषेत बोलणं आहे बरं, म्हणजे ते आपल्या शुद्ध साहित्यिक ती भाषा काही येत नाही, आपलं सरळ सरळ गावरानी भाषेत बोलणं असतं. तर अनेक वर्षापासून म्हणजे तीन अडीच तीन वर्षापासून अनेक कार्यकर्ते झेंडे घेऊन नुसते फिरायला लागले. तर निवडणुका आता लागल्या, आता लोकांना इच्छा आहे की मला उभं राहायचं, मला उभं राहायचं, बरोबर आहे, उभं बी राहायला पाहिजे, काही अडचण नाही काही. आणि निवडणुका युतीत होतात, म्हणजे संघट एकत्रित, आता महाविकास आघाडी संघटित होती का महायुतीच एकत्रित होती का अलग अलग होतात, हे अजून काही वरिष्ठ पातळीवर ठरतंय द्यायचं, कारण सगळं वरिष्ठ ठरतंय द्यायचं. म्हणजे खाली इकडं तुम्ही आम्ही किती भांडणं करा, तर वरी ठरलं की तसं वागावं लागतंय आपल्याला. म्हणजे आपण एखाद्यासोबत विरोध घेतला समजा एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत, आणि वरून जर आदेश आले नाही तुम्हाला एकत्रित निवडणूक लढवावं लागते, झालं, मग ज्याच्यासोबत आपण विरोध घेतला त्याला एकत्रित यावं लागतं डबल. मग त्याच्यामुळं मी पहिल्यापासून सांगतो की विरोध कोणत्याच पक्षासोबत कधीच घेऊ नका, कारण राजकारणाचा एक विषय असा आहे की कोण कधी कोणत्या पक्षात जाईल हे कधी सांगता येत नाही. त्याच्यामुळं राजकारणाच्या विरोधात भानगडीत बिलकुल पडू नका. तुम्ही जसे तसे चाल ज्या ज्या पक्षात आहे त्याच पक्षात काम करा. कोणत्याही पक्षात उडी मारली तरी सारखंच आहे, फक्त ज्याला सत्तेमध्ये जायचं आहे मग त्याला महायुतीत जावं लागेल. महायुतीची सत्ता आहे पाच वर्षे आता, त्याच्यामुळं मग त्याला महायुतीत जावं लागेल ज्या सत्तेमध्ये काम करायचं आहे. आणि सत्तेतला भरपूर फायदा असतो, कामं करून घ्यायचे असेल तर सत्तेमध्येच करावं लागत असतं. आता विरो विरोधामध्ये राहून कामं होत नाही. ज्यांना खरंच कामं करून घ्यायचे जनतेचे, कार्यकर्त्याचे, गावच्या विकासासाठी, त्यांना सत्तेमध्येच राहा शक्यतो. म्हणजे पक्ष बदला असं म्हणत नाही मी, तुम्ही ज्या पक्षात आहे त्या पक्षातच राहा, काही विषय नाही, पण पक्ष बदलून काही होत नाही. माझ्या बोलण्याचा अर्थ समजून घ्या, गैरअर्थ काढू नका कोणी, की बा पक्ष बदलून काही होत नसतंय. नेते तेच, पक्ष तोच, आपले मतदार राजा तोच, गाव तेच, समस्या त्याच, सगळं तेच आहे. त्याच्यामुळे मग पक्ष बदलून काही होत नसते, जिथं आहे तिथंच काम करा. नगरपालिका मेहकरचा विषय असा आहे की सर्व नगरपालिका लागणार येतं असं सांगतात, हालचाल सुरू झालेली वाटतं. आरक्षण राहिलं, मेहकरच्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणावर अतिशय सर्वांचा डोळा आहे. ओपनमध्ये म्हणजे सर्वसाधारण किंवा ओपनमध्ये जर झालं ओबीसी ओपन, तर मेहकरची नगरपालिका अतिशय अटीतटीची आणि चुरशीची होऊ शकते, कारण गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक नगराध्यक्षपदासाठी उमेदवार इच्छुक येतात अनेक वर्षापासून.
आणि असे काही उमेदवार आहेत की जनतेचा आणि त्यांचा काही संपर्क नाही, मात्र नेत्याचा आणि त्यांचा संपर्क आहे, असे बी काही लोक नगराध्यक्षपदासाठी इच्छुक येतं. फक्त नेते सांभाळायचे, जनतेचं जे होईल ते पाहत बसू, असे बी भरपूर इच्छुक दिसतात आपल्याला. ते तुम्हाला आम्हाला सगळ्या दिसतात, ते काही विषय नाही. आणि काही लोक असे येतं की जनतेत बी येतं आणि नेत्यासोबत बी येतं. म्हणजे काही लोक म्हणल्यापेक्षा की आहे तर भरपूर, तुम्हाला माहिती आहे, नाव सांगायची काही गरज नाही आपल्याला, तुम्ही लय हुशार आहेत मंडळी सगळी, मतदार राजा असो तुम्ही असो, आम्हीच बोललो म्हणजे काही विषय नाही त्याच्यामध्ये. तुम्ही सगळी मंडळी भरपूर हुशार आहे. आणि नगरसेवकसुद्धा भरपूर इच्छुक झाले यावेळेस. आता आता जुन्या नगरसेवकाचं काय मग, जे माजी नगरसेवक आहेत ते त्यांनी पाच वर्षे पहिले त्यांनी सत्ता भोगली, कोणी विरोधात राहिलं त्यावेळेस ते तक्रारी विरोध असेच गेले त्याचे पाच वर्ष, आणि अडीच तीन वर्षे काही निवडणूक झाली नाही. त्याच्यामुळं आता हे जे पक्ष आहेत, सत्ताधारी असो का विरोधी पक्ष असो, हे नवीन लोकांना संधी देणार आहे का जुन्या लोकांना संधी पुन्हा घेणार आहे, हा एक मोठा गंभीरतेचा विषय सध्या मेहकरमध्ये. <clears throat> दुसरा विषय असा की काही काही पक्षाकडे उमेदवारच नाहीत आणि काही काही पक्षाचं असं झालं आहे की तीन पक्ष एकत्रित असल्यामुळं आपल्याला तिकीट भेटतंय का नाही हे समजून नाही राहिलं. निवडणुकीसाठी जे लोक काम करायला लागले, वार्डात असो, नेत्याकडे असो, कुठं असो, पण जर एकत्रित निवडणूक लढल्या गेली तर मग आपल्याला तिकीट भेटेल का, जागा वाटप करावं लागतात अलग अलग. आणि हा प्रश्न महाविकास आघाडीमध्ये मोठा आहे, महायुतीमध्ये नाही. महाविकास आघाडीमध्ये फार मोठा प्रश्न आहे. आणि ते वेगळे लढतात का एकत्रित लढतात हे आठ पंधरा दिवसात एखाद्या महिन्याच्या आसपास म्हणजे जून महिन्यात उघड होईलच ते. <clears throat> आणि सर्वांनी आपापली तयारी सुरू ठेवलेली आहे आतल्या बाजूनं, म्हणजे उघड जरी नसली तरी सर्व जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी आपल्या बाजूनं आतल्या बाजूनं स्वतंत्र लढण्याची तयारीसुद्धा सुरू ठेवलेली आहे. ती असली बी पाहिजेत, कारण राजकारण वेळेवर काय युती होती का वेगवेगळं लढल्या जातं हे काही सांगता येत नसते, त्याच्यामुळे ते लढणार बी येतं. दुसरा विषय कोणता होता आपला, दोन तीन विषय होते महत्त्वाचे, काही जास्त नव्हतं. आज म्हणून लाईव्ह आलो होतो आपण सहज, म्हणलं काही मंडळी मॅसेज टाकल, पण मॅसेज कोणीच नाही टाकून राहिलं. दुसरं शेतकरी, हां आता शेतकऱ्याचा पीक पाणीचा विषय सुरू होणार आहे, खते बियाणे वगैरे ते ते बँकेवाले बेजार करतात शेतकऱ्यांना, कर्ज वेळेवर देत नाही, जवळच्याच लोकांना कर्ज पास करतात. नंतर काय म्हणतो एजंट, एजंट लोकांचा भरणा जास्त असतो, अशाच लोकांचे कर्ज होतात मंजूर ताबडतोब. तर थोडंसं त्या कर्ज शेतकऱ्यांकडे बँकेकडे लक्ष असू द्या, सर्व जे कार्यकर्ते असतील कोणी असतील काळजीनं लक्ष असू द्या. भरपूर राष्ट्रीयकृत बँका येतात, शेतकरी बी भरपूर येतं, त्याच्यामुळं थोडंसं आणि बी बियाणे जादा दराने विकल्या जातं आहे, त्याच्यावर बी थोडंसं लक्ष असू द्या. कुठं काही असलं नसलं तर मला फोन करा, आपण बातमीच्या माध्यमातून जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करू देऊ. आपल्या बातम्याच्या भरपूर दखल होत आहे, तुमच्या आशीर्वादानं चालू आहे सगळं हे. मी फक्त नाम मात्र आहे फक्त दाखवणे, आपण काही जास्त हे नाही मेहनत आपले त्याच्यामध्ये, फक्त मेहनत करणे आणि दाखवणे एवढाच विषय आहे आपला.
तर तुम्ही थोडंसं त्या शेतकऱ्यांचा विषय फार महत्त्वाचा आहे एक दीड महिना आता, त्याच्यामुळे मग शेतकऱ्या निवडणुका त्याच्यातच आल्या, शेतकऱ्यांचा विषय ते त्याच्यातच आला, मेहकरचं अतिक्रमण त्याच्यातच आलं, व्यावसायिकांना जागा भेटल्या नाही ते त्याच्यातच आलं, म्हणजे भरपूर गोंधळ आहे सध्या. आणि याच्यामध्ये चांगली संधी आहे की बा या लोकांचं नेतृत्व कोण करून, नेतृत्व कोणीच करून नाही राहिलं, सगळे आपापल्या परीने करून राहिले. जाऊ द्या, तो काही विषय नाही आपला, समजा करतील नाही करतील नेतृत्व, आपण कशा सांगायचं त्याला करा म्हणून, ते त्याच्या हिशोबाने पाहत बसतील ते. तर मी आता जातो पा एक थोड्या वेळानं त्या मल्टी हॉस्पिटलजवळ जुने, म्हणजे दोनदा बातमी दाखवली मी आधी, ते खड्डे बुजले का नाही काही माहीत नाही अजून, ती आज तिसऱ्यांदा बातमी दाखवतो पुन्हा डबल, म्हणजे पिछा सोडतच नाही मी यायचा. एकदा दाखवली की दोनदा तीनदा दोनदा तीनदा सुरू ठेवतो ती बातमी दाखवणं. आणि तुम्ही बी थोडंसं पाठपुरावा करा त्या बातमीचा इकडं तिकडं जरासा. चला आता मॅसेज अजून काही कोणाचे आले नाही, त्याच्यामुळं कसं आहे आता बरोबर आता जबरदस्तीने युनुस पटेल आलेत आपले लाईव्ह आता, गणेश भाऊ मोसंबे, नाही गणेश भाऊ मोसंबेमुळं काल आपल्याला चांगली बातमी भेटली, आपल्या बातमीची दखल झाली काल एक संभाजीनगर नाव तिथं टाकल्या गेलं. हे युनुसभाई पटेल बी आलेत, पण ते नुसते पाहायला लागले, मॅसेज काही टाकून नाही राहिले ते. ठीक आहे, आता त्यांना उभं राहायचं वार्डामध्ये, त्या संपर्क वगैरे असेल त्यांचा इकडं तिकडं भरपूर लोक आहेत उभे राहणारे भरपूर, काही तर स्वयंघोषित नगराध्यक्ष आणि स्वयंघोषित नगरसेवक झालेले आहेत, असे भरपूर आहे. तुम्हाला बी समजते ते, तुमच्या बी मनात तेच आहे, पण तुम्ही काय फक्त बोलून नाही दाखवत असं, बा माईकवर बोलत नाही माझ्यासारखं तुम्ही असं. आणि बोलायचं कधी शिकणार तुम्ही मग? ज्याला राजकारणात काम करायचं आहे, ज्याला संघटनेत काम करायचं आहे, ज्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांनी माईकवर बोललंच पाहिजेत. दोघाही चौघात बोलून काय होत नसते. आणि विरोध होणार आहे तुम्हाला, खरं बोललं किंवा कोणाला विरोध केला की विरोध होणार, तुमचे दुश्मन तयार होणार. आणि होऊ द्या ना, तुमची जर सत्याची बाजू खरी बाजू असेल तर थोडाफार त्रास तुम्हाला होणारच आहे. आणि मग तुम्हाला जर काही करायचं असेल तर मग त्रास सहन करायची हिंमत बी ठेवा तुम्ही. सगळंच मन सर माझ्या मनासारखंच होईल, मला कोणी बोललंच नाही पाहिजे, मग मला भाऊचा आणि साहेबाचा आणि दादाचा आणि इकडचा आणि तिकडचा फोन आला नाही पाहिजेत, पण काम तर झालं पाहिजेत, असं होत नसतंय, असं थोडंच होणार आहे काही. पण एक चांगले नगराध्यक्ष पदासाठी चांगली मंडळी आपल्या मेहकरमध्ये सध्या, एक हाजी कासमभाई गवळी माजी नगराध्यक्ष, एक विलास भाऊ चनखोरे, किशोर भाऊ गारोळे, सुरेश तात्या वाळूकर, असे ठळक ठळक काही मंडळी आहे सध्या थोडीशी. आणि अजून बी भरपूर असतील ना, पण हे नाव आपल्या चर्चेत येतं म्हणून आपण घ्या लागलो ते. आता दुसरे राहायचं उभं नाही राहायचं आपण कसं काय. आणि एक महत्त्वाचा विषय म्हणजे रविभाऊ रहाटे, रविभाऊ रहाटे यांनी मानसिकता दर्शवलेली आहे, पूर्ण तयारी आहे त्यांची. आणि ते नगरसेवक, त्यांचे घरची मंडळी आमच्या ताई ते नगरसेवक बी होत्या, सभापती बी होत्या. आणि रविभाऊ रहाटे स नवीन युवा आहे, थोडंसं नवीन विचार येतं, <clears throat> विकासाची संकल्पना आहे त्यांच्यामध्ये, शिंदे पक्षाचं काम करतात ते, एकनिष्ठतेनं काम आहे त्यांचं चालू. शेवटी जनता जनार्दन आहे, काही सांगता येत नसते. आणि जनतेमध्ये परिवर्तन दिसून यायला लागलं विशेष म्हणजे, हा एक फार विषय महत्त्वाचा आहे की परिवर जनते थोडं परिवर्तन करायचा विषय दिसते जनतेचा जरा. म्हणजे विधानसभेवर नाही म्हणत मी, विधानसभेचे राजकारण वेगळं होतं, ते राजकारण वेगळं होतं, त्याच्यामुळं त्या विषयावर नाही जाणार मी मागं, कारण मी मागं नसतो जात कधी रिवर्स, पुढं चालत राहतं आपलं हळूहळू.
रिव्हर्स गेलं की मागं काय झालं मग ते मागचे काही पुढं आणलं की नाही मग आरबळून जाते काम. त्याच्यामुळं आपलं मागं सोडत चालायचं, पुढं निघत चालायचं, हळूहळू हळूहळू एक एक पायरी चालत राहायचं. असा विषय आहे आपला. आता आता दोन चार विषय झाले आपले. आता पाहू प्रयत्न कोण करतंय. म्हणजे व्यावसायिकासाठी जागा घेण्यासाठी प्रयत्न करावा तुम्ही काही ना काहीतरी. निवेदन द्या, एक दोन निवेदन द्या त्या लोकांना तुमच्या माध्यमातून, की लोकांना जागा उपलब्ध करून द्या. शिवसाहेबाला भेटा, चांगले आहे शिवसाहेब. इकडं बाहेरच गप्पा करून मेळ नाही खाणार ना देव. काय माहीत आता कोणी करतंय नाही करतंय. ठीक आहे, माझ्या हिशोबाने बस झाला आता. यूट्यूब आहे आपलं विदर्भ सत्यजित लाईव्ह नावाचं यूट्यूब आहे, त्याला बी सबस्क्राईब करत राहा. त्याच्यावर बी आता ही लाईव्ह चालू असेल बहुतेक. मी आता एकच मोबाईल असल्यामुळे तिकडं पाहता येत नाही आपल्याला. ते बी चालू असेल, ते बी पाहत चला. फेसबुक बी पाहत चला, फेसबुकला फॉलो करा. यूट्यूब स विदर्भ सत्यजित लाईव्ह नावाचं यूट्यूबला सबस्क्राईब करा. मी आता एक पंधरा वीस मिनिटामध्ये त्या मल्टी हॉस्पिटल जातो, जुन्या हॉस्पिटलजवळ, आणि तिथलची खड्ड्याची बातमी दाखवतो. दोनदा दाखवली, पुन्हा तिसऱ्यांदा दाखवतो. पिछा सोडतच नाही मी त्याचा, खड्डे बुजवल्याशिवाय थांबतच नाही मी. डबल दाखवतो मी एकदा पुन्हा जाऊन आता. आणि तुम्ही लोक तर काही बोलणारच नाही की अधिकाऱ्याला वगैरे काही, हे आपलं ठरलेलंच आहे. त्याच्यामुळं कसं आहे की माझ्यापर्यंत मी दाखवतो, तुमच्यापर्यंत तुम्ही फक्त बातमी फॉरवर्ड करा. आणि संध्याकाळी एक दोन मुलाखत घेण्याचा विचार आहे माझा. पाहू आता कोणी बोलते का, तर काय वातावरण गावातलं काय आहे नाही. ठीक आहे मग, बाकी मॅसेज टाकले नाही कोणी आज, त्याच्यामुळं लोकांची काही इच्छा दिसत नाही जास्त बोलायची. भेटू आपण तिथं एक अर्ध्या घंट्यानं, पंधरा वीस मिनटं किंवा अर्ध्या घंट्यानं. सर्वांचा दिवस आनंदाचा जाओ, सुखी जाओ. जय महाराष्ट्र.